नमस्कार. आजचा दिनविशेष 4 मे घटना, जन्म, मृत्यू. आजच्या घटना. 1799 श्रीरंगपट्टणच्या लढाईत टिपू सुलतान ब्रिटिशांकडून मारले गेला. 1854 भारतातील पहिले टपाल तिकीट प्रकाशित झाले. 1904 अमेरिकेने पनामा कालव्याच्या बांधकामास सुरुवात केली. 1910 रॉयल कॅनेडियन नेव्हीची स्थापना. 1959 पहिले ग्रॅमी पुरस्कार आयोजित केले गेले. 1967 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक येथील मंदिरात जाऊन देवीची पूजा करण्याचा अधिकार सर्वांना आहे असा उच्च न्यायालयाचा निर्णय. 4 मे 1979 मार्गारेट थॅचर युनायटेड किंगडमच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. 1989 सर्व पंचायत समित्यांमध्ये महिलांसाठी 30% आरक्षण जागा राखीव अशी घोषणा पंतप्रधान राजीव गांधी यांनी केली. 1992 संगीतकार भूपेन हजारिका यांना दादासाहेब फाळके. 1995 महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने बॉम्बे हे नाव बदलून मुंबई असे नामकरण करण्याचा निर्णय घेतला. 1996 जागतिक वेटलिफ्टिंग स्पर्धेत भारताला 6 तर एन कंजुरानी देवीला 2 रौप्य पदके मिळाली. 4 मे जन्म. 1008 पर्शियन सुफी संत ख्वाजा अब्दुल्ला अन्सारी यांचा जन्म. 1008 फ्रान्सचा राजा हेनरी यांचा जन्म तर त्याचा मृत्यू 4 ऑगस्ट 1060. 1649 बुंदेलखंडचे राजा महाराजा छत्रसाल बुंदेला यांचा जन्म. 4 मे 1655 पियानोचे निर्माते बार्टोलोमिओ क्रिस्टोफोरी यांचा जन्म. 1767 दाक्षिणात्य संगीतकार त्यागराज यांचा जन्म. 1885 ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ आणि विज्ञानकथा लेखक थॉमस हक्सले यांचा जन्म तर त्यांचा मृत्यू 29 जून 1895. 4 मे 1847 धार्मिक आणि राष्ट्रीय मनोवृत्तीचे पुण्यातील एक नामवंत धन्वंतरी व लोकमान्य टिळकांचे स्नेही महर्षी विनायक रामचंद्र उर्फ अण्णासाहेब पटवर्धन यांचा जन्म तर त्यांचा मृत्यू 2 फेब्रुवारी 1917. 1928 इजिप्तचे चौथे राष्ट्राध्यक्ष होस्नी मुबारक यांचा जन्म. 1929 ब्रिटिश अभिनेत्री, संयुक्त राष्ट्राचे बालक निधीच्या सदिच्छा प्रतिनिधी अँड्र्यू हेपबर्न यांचा जन्म तर त्यांचा मृत्यू 20 जानेवारी 1993. 4 मे 1933 प्रख्यात मराठी कादंबरीकार बाबा कदम यांचा जन्म. त्यांचा मृत्यू 9 ऑक्टोबर 2009. 1934 भावगीत गायक अरुण दाते यांचा जन्म. 1940 इंग्लिश कादंबरीकार रॉबिन कुक यांचा जन्म.
4 मे 1942 विज्ञान आणि तंत्रज्ञान सल्लागार सॅम पित्रोदा यांचा जन्म. 4 मे 1943 भारतीय अर्थशास्त्रज्ञ प्रशांत पटनाईक यांचा जन्म. 1945 ज्येष्ठ पत्रकार एन. राम यांचा जन्म. 1984 बांगलादेशाचे क्रिकेटपटू मंजुरुल इस्लाम यांचा जन्म. 4 मे मृत्यू. 1799 म्हैसूरचा वाघ टिपू सुलतान यांचा श्रीरंगपट्टण येथे मृत्यू. 1938 जुदोचे संस्थापक कानो जिगोरो यांचे निधन. 1980 आधुनिक कवी, चतुरस्र लेखक, पत्रकार आणि नाटककार अनंत कानेटकर उर्फ आत्माराम यांचे निधन. 1968 बंगाली साहित्यिक आशुतोष मुखोपाध्याय यांचे निधन. 1980 युगोस्लाव्हियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष जोसेफ टिटो यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 मे 1892. 1980 सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार विजेते चतुरस्र साहित्यिक, कवी व पत्रकार पद्मश्री अनंत कानेटकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 2 डिसेंबर 1905. 4 मे 2008 तबलावादक किशन महाराज यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 सप्टेंबर 1923. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.